नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि सुपर डुप्पर भाग आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता खरी स्वानंदी समर समोर येऊन आता समर हा सत्यनारायण महापूजेनंतर प्रेमाने आता स्वानंदीला कसा मोगऱ्याच्या फुलाचा गजरा आणून देतो आणि मोगऱ्याचे फुलं दोघांनाही आवडत असून दोघांचीही चॉईस एक असल्याचे सत्य आता समोर समोर येताच आता स्वानंदीने प्रसादाचा शिरा बनवून मल्लिकाचे कट कारस्थान आता समोर समोर येऊन स्वानंदी हीच खरी असल्याचे सत्य समोर समोर येताच आता आनंदने स्वानंदीची गुण समोर समोर दाखवताच आता समर हा प्रेमाने स्वानंदीला कसा केसात गजरा माळतो आणि प्रेमाने समर स्वानंदी एक होऊन कशी आता हनीमून गाजवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता मल्लिका पटापट स्वानंदीला समरच्या तोंडावर पाडण्यासाठी डावावर डाव खेळत असते. आणि इकडे आता स्वानंदी लग्न होऊन आल्यानंतर ज्यावेळेस अंगठीचा कार्यक्रम असतो त्यामध्ये सुद्धा आता इकडे मल्लिकाने बांगडीची कास टाकून अपशकून घडून आणलेला असतो. त्यानंतर आता एकदमच रूढी आणि परंपरेनुसार घरात आलेल्या नव्या सुनेने चुलीवरती बाप्पासाठी प्रसाद बनवून आता महापूजा करायची हा राजवाड्यांच्या घरचा नियम असतो. तेव्हा आता स्वानंदीला आजीनी प्रसादाचा शिरा बनवायला सांगितलेला असतो आणि त्यासाठी मोठ्या आवडीने स्वानंदीने बाहेर आता चुलीची मांडणी करून लाकडे वगैरे गोळा करून आता शिरा बनवण्यासाठी सगळी सामग्री घेतलेली असती. पण त्याच वेळेस आता स्वानंदीचा शिरा बिघडवण्यासाठी आता मलिकाने त्या शिऱ्यामध्ये आता पाणी टाकलेलं असतं. पण ज्या वेळेस आता ते तूप गरम झालेलं असतं आणि पाणी त्यावर पडताच मोठा कढईत जाळ होतो आणि त्या जाळाची आता वाफ ही मलिकाच्या तोंडाला लागून मलिकाचा चेहरा थोडा भाजलेला असतो आणि मलिकाला तिच्या पापाची शिक्षा मिळालेली असते. आणि इकडे आता मलिकाने पाणी टाकल्याचे सत्य समर आणि आजीसमोर येताच दोघेही आता मल्लिकाला बोलतात. आणि त्यानंतर आता समर ऑफिसमध्ये जातो, विचार करत बसतो. समर म्हणतो की देवा, हे माझ्या आयुष्यात चाललंय तरी काय? लग्न झाल्यापासून काही ना काही अगदी वाईट गोष्टी घडतायत आणि मला काय वाटतं, काकूने आज हे प्रसादाच्या शिऱ्यामध्ये पाणी टाकलं हे सत्य आपल्याला समजलं आणि या अगोदरसुद्धा स्वानंदी मॅडमला तोंडावर पाडण्यासाठी नक्कीच या काकूने अजून कटकारस्थान केले नसतील कशावरून. इकडे आनंदही आता ऑफिसमध्ये आलेला असतो. समर आता आनंदला सगळी हकीकत सांगतो. तेव्हा आता आनंद म्हणतो की हे बघ, आता समर, मी तुला सांगतो की ती मुलगी एवढी वाईट नाही आहे रे. अरे ती मुलगी खरी आहे आणि गणपतीच्या बाप्पाच्या शिऱ्याच्या प्रसादामध्ये ती कशाला काही करील आणि मोठ्या आवडीने ती प्रसाद करत होती आणि काकूने हे असं करायला नको होतं. मला वाटतंय ना तुझी काकू समर यामध्ये काहीतरी नक्कीच त्यांचा प्रत्येकामध्ये हात असणार. समर म्हणतो, आनंद मला सुद्धा तसंच वाटतं रे, रोहनच्या ताईची यामध्ये चूक नाही आणि आज सगळं सत्य समोर आलं रे. अरे ज्यावेळेस रोहनच्या ताई त्या प्रसादाचा शिरा बनवत होत्या, ह्या काकू तिथे गेल्या आणि चक्क त्यांनी त्या कढईमध्ये पाणी टाकलं आणि त्या तेलामुळे त्याचा जाळ झाला आणि तो सगळा जाळ त्यांच्या तोंडावर आला, त्यांचं तोंड वाजलं, म्हणून आम्हाला हे सत्य कळालं. आनंद म्हणतो की हे बघ, तू ना रोहनच्या ताईवरती विश्वास ठेवायला हवा आणि हे बघ त्या जे जे काही करतायत ना त्या तुमच्या घरासाठीच करतात ना. समर म्हणतो, हो रे, पहाटे उठून त्यांनी लवकर आरतीला सुद्धा सुरुवात केली आणि देवाची आरतीसुद्धा गातात. खरं सांगू का आनंद, पण घरातील वातावरण एकदमच बदललं आहे यार. तेव्हा आता समरकडे बघत आनंद म्हणतो की अजून खूप काही बदलेल, फक्त तू स्वानंदी मॅडमला प्रेम देण्याचा प्रयत्न कर. तेव्हा आता समर विचार करत म्हणतो की आनंद तुझं बरोबर आहे. आता आजीने मोठ्या धूमधडाक्यात स्वानंदी आणि समरसाठी महापूजा घातलेली असते आणि प्रेमाने आता समर हा स्वानंदीसाठी आता एक मोगऱ्याचा गजरा घेतो आणि समर आता खुश झालेला असतो. इकडे आता आजीने आता मेड करून सगळ्यांनी आता स्वानंदीला बेडरूममध्ये प्रवेश देण्याकरता स्वानंदी आणि समरची बेडरूम सजवलेली असते आणि त्यासाठी आता समर आणि स्वानंदी एकत्र येणार असतात, एकत्र झोपणार असतात. समर आणि स्वानंदीचा कॉट आता मेड फुलांच्या आता पाकळ्यांनी सजवतात आणि सगळा काही आता शृंगार करून अगदी हनीमूनसाठी समर स्वानंदीचा बेड तयार झालेला असतो. आणि त्यानंतर आता इकडे रात्री समर आणि स्वानंदी बेडरूममध्ये येतात, तर आता समोरचा तो नजारा बघून आता दोघीही अवाक होतात. आणि त्यानंतर आता त्या गुलाबांच्या पाकळ्या ते फुलं बघून समर आणि स्वानंदी मनातून खुश झालेले असतात. पण आता मात्र स्वानंदीला पटवायचं कसं, तर आता समर पटकन त्या गुलाबाच्या पाकळ्या बाजूला बेडवर असतात, तो बेड आता ते बेडशीट उचलून त्या पाकळ्या बाजूला पडतात. समर म्हणतो, मी ना बाहेर जायला जातो झोपायला, मला ना हे असलं काही चालत नाही. स्वानंदी म्हणते की अहो तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर कशाला जाता, तुम्ही कॉटवर झोपा, मी सोफ्यावर झोपते. समर म्हणतो, नाही नाही मी झोपतो. तर स्वानंदी म्हणते की अहो तुम्ही तिथे मावणार नाहीत. समर म्हणतो, मावणार नाही म्हणजे मला सवय आहे.
पण आता मात्र समरने काहीतरी बेडरूममध्ये आणलं आणि ते ड्रॉवरमध्ये ठेवलं हे स्वानंदीने बघितलेलं असतं. आणि आता त्या मेडने कॉट सजवण्याकरता मोगऱ्याची फुलंसुद्धा लावलेली असतात, कारण समरला मोगऱ्याची फुले आवडत असतात. स्वानंदी म्हणते की आवो, ही मोगऱ्याची फुले बघा किती सुंदर दिसतात आणि किती सुवासिक आहे, तुम्ही यावर झोपा. समर म्हणतो, खरं तर मोगऱ्याची फुलं मलाही आवडतात. स्वानंदी म्हणते, मलासुद्धा. तेव्हा आता समर स्वानंदी दोघांची चॉईस एक निघालेली असते. समर म्हणतो, चला कुठेतरी दोघांची चॉईस तरी एक निघाली. आणि त्यानंतर आता समर लगेच आता त्या ड्रॉवरमधून तो गजरा काढतो आणि प्रेमाने स्वानंदीला तो गजरा देत म्हणतो की हे बघा, तुम्हाला मोगऱ्याची फुले आवडतात ना, हा घ्या गजरा. स्वानंदी आता समरकडे बघते आणि तो गजरा बघून स्वानंदी खुश होती. तेव्हा आता स्वानंदी म्हणते की तुम्ही आता एवढ्या प्रेमाने आणलाय तर बायकोच्या केसातच तुम्ही आता गजरा माळा. समर म्हणतो, चेचे मला नाही जमणार. स्वानंदी म्हणते, मग आणला कशाला, लावा आता. तेव्हा आता लगेचच घाबरत समर स्वानंदीच्या केसात गजरा माळतो. स्वानंदी खुश होते. आणि त्यानंतर आता समर हा तेथून जाऊ लागता स्वानंदी ते बेडशीट आपल्याकडे घेते आणि समरला कॉटवर ढकलते. समर आता कॉटवरती येतो तर स्वानंदीसुद्धा आता कॉटवर आलेली असते आणि दोघेही प्रेमाच्या नजरेने आता एकमेकांकडे बघतात. समरने आता स्वानंदीच्या केसात गजरा माळून स्वानंदीला मोगरा मोगरा केलेले असते. तर आता त्या मोगऱ्याची फुलं आणि ते सगळं बघून समरसुद्धा खुश झालेला असतो आणि दोघेही प्रेमाने प्रेमाच्या नजरेने आता एकटक एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता सगळे काही बंधने सोडून सगळ्या मर्यादा ओलांडून आता मन शरीराने एक होत समर आणि स्वानंदी कसे प्रेमाने एकत्र येतात आणि दोघेही प्रेमाने एकत्र येऊन कशी प्रेमाची हनीमूनची रात्र गाजवतात. आणि समर आणि स्वानंदी एकत्र येऊन दोघेही एकत्र झोपून आता हनीमून गाजवताच आता दुसऱ्या दिवशी मलिका आणि अर्पितासमोर समर आणि स्वानंदी एकत्र झोपून आता दणकेबाज हनीमून झाल्याचे सत्य कसे आता मलिकासमोर येते आणि मलिकाचे सगळे डाव उधळून आता समर आणि स्वानंदी एकत्र आलेले असतात. तर कसे वाटले समर स्वानंदीचे प्रेम त्या कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.